घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. अवंतिका ऋषिकेशला म्हणते की दादा प्लीज मला एकदा तर प्रयत्न करून पाहू द्या. ऋषिकेश म्हणतो की आपल्या 5 जणातली ही गोष्ट बाहेर फुटता कामा नये आणि आपण 5 जणांनी एकत्र मिळूनच हे काम करायचे आहे. इकडे आपण पाहतो ऐश्वर्या सुलक्षणाला म्हणते मला असे माहीत झाले होते की तुम्ही मास्क मॅनपर्यंत पोहोचला होता, अभिनंदन असे म्हणून ती सुलक्षणाचा हात धरते. तेव्हा त्या दोघीचा कोणीतरी फोटो काढतो. तेवढ्यात सुलक्षणा म्हणते की तू कितीही प्रयत्न केलास तर रणदिवे परिवार वेगळे होणार नाही. इकडे जानकीची आई जानकीला सांगते की तुझी सासूबाई या घरातल्या खबरी मास्कमॅनला पोहोचवत आहे. तेव्हा सुलक्षणा खूप चिडते आणि म्हणते की तुम्ही आमच्या घरामध्ये लुडबुड करायची नाही. आणि जानकीची आई म्हणते की का बर असे म्हणून त्या दोघीचे जोरजोराने भांडण चालू होते. तेवढ्यात जानकी म्हणते की माझ्या भविष्याची ठिणगी माझ्या पूर्ण घराला उद्ध्वस्त करत आहे, बास झाले आता, काही झाले तरी मी मास्कमॅनला शोधून काढणारच. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी मास्कमॅनला शोधून काढेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.